दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते, याचाच अनुभव सध्या शेतकरी घेत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने दिंडोरी तालुक्यासह कळवण, सुरगाणा व इतर ठिकाणी जोरदार आगमन केलंय. यामुळे बळीराजा काहीसा सुकावला आहे. मात्र काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या नशिबी निराशाच निर्माण झाली असल्याचं दिसून येत आहे. यंदा पावसाने दिंडोरी तालुक्यात चांगल्या प्रकारे सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकाच्या पेरणीला जोमाने सुरुवात केली आहे. यंदा पावसाने काही भागात चांगल्या प्रकारे आपली कृपादृष्टी दाखवली, मात्र काही भागात कमी प्रमाणात पाऊस झाल्याने पिकांच्या पेरणीस विलंब होत असल्याचं देखील दिसून येत आहे. मात्र शेतकऱ्यांना प्रामुख्याने भात हे पीक उपयुक्त असल्याने या पिकाला पावसाची नितांत गरज असते. शेतकऱ्यांनी सोयाबीन, नागली, वरई, भात आदी पिकांची पेरणी चांगल्या प्रकारे केली असल्याचं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र सध्या पडलेला पाऊस हा भात शेतीसाठी कमी प्रमाणात असल्याने भात शेतीला पाऊस जास्त असायला हवा अशी आशाही शेतकरी वर्गाने व्यक्त केली आहे. काही भागात पावसाने दमदार हजेरी लावली असल्याने शेतकऱ्यांनी पेरणीस जोमाने सुरुवात केली असल्याचं पाहायला मिळतंय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.